तुकाराम ज्ञानोबा. जय बजरंग बली की जय. मावशे मावशे, मी तुला एका हातात उचलणार. ए मावशे, मित्रांनो, मावशीला आमच्या एका हातात उचलणार एवढी ताकद मला बजरंग बलीने दिली. मावशे मावशे इकडे जायला पुस्तक आलाय. पुस्तक पुस्तक माझ पोरग पुस्तक आहे. सागर भाऊ या, सागर भाऊ कुत्र एखादी की असलं तर इकडे इकडे एक काम आहे म्हणून तर बोलवलंय. हा लगेच आहे की. हा अरे आम्ही काय दारात म्हणतोय चाललाय. नमस्कार मित्रांनो, जय बाळूमामा सर्व मित्रांना.
काय?
अरे ते नाही, पिंकीला मी आता फोन लावला होता,
हा नंबर सांग मला, दोन आकडे चुकले.
ते नाही तिला सांगायला ना, मी सुम्याला पाठवलंय. तर पिंकीला मी चला सही तर म्हणलो काय झालं कुठलं नाही का. ए अग गपकी काय कालवाय ना, ऐकू पण येणार झाले, जरा शांत बसा की.
हां
तर पिंकी मला म्हणले मित्रांनो खरं म्हणलं तर लाईव्ह चालू आहे आणि लाईव्हवर तुम्हाला सांगतो, बाळूमामाच्या नावाखाली एखादा एक पुजारी कुठला तर आहे, त्या पुजारीनं आमच्या बहिणीकडं पैसे नाहीत. एक तर तिची परिस्थिती गरीब आहे आणि दुसरी गोष्ट तिच्या घरात खरं म्हटलं तर दुःखाचा कार्यक्रम आहे. तिचा थोरला मुलगा एक्सपायर झाला आहे ऑपरेशन होऊन आणि ऑपरेशन होऊन अकरा दिवसच झाल्यात आणि त्याच्यात एक बाळूमामाच्या नावाखाली नाव घेऊन पुजाऱ्यानं तिला बळण नाही ते बो बोलायला लागलाय वाटतं. आणि फोन नंबर वगैरे तिचा घेतलाय, औषध घ्या म्हणून बळजबरीनं तिला बळजबरी केली औषध घ्यायला, तिनं नाही घेतलं, तिच्या धीरानं वाटतं घेतलंय. दुसरी गोष्ट अशी आहे की ते फोन लावून सुद्धा ते दोन तीन दिवस झालं फोन लावायला लागला, पैसे काय झालं ते औषधात थोडंफार पैसे दिले, थोडंफार राहिले वाटतं. तर आमचे बन म्हणले काय माझ्याकडे काय पैसे नाहीत दादा, मी काय घेऊ शकत नाही वाटतं, असं काय तर बोलले. तर तो कुठला माणूस आहे, मी आता फोन लावणारच आहे तुमच्या देखत. तर त्या तो माणूस बाळूमामाचं खोटं नाटक करून सांगतोय मी पुजारी आहे, अमुक आहे, अमुक तमुक. त्याला मी सोशल मीडियावरच काढणार आहे त्याचं बाहेर सगळं त्या गोष्टी. कुठला पुजारी आहे मला पण बघायचंच आहे. बाळूमामाचा कुठलाच पुजारी असं करू शकत नाही. हे नाटकं करतात का नाही बाळूमामाच्या नावाखाली, यांना ते सगळ्यासमोरच आणतो. कारण का असं खोटं बोलून नाही ते एकतर दुःखाचं त्याच्यावर एवढा मोठा डोंगर पसरलाय मित्रांनो, खरं म्हणलं त्या गोष्टीचा. आणि त्याच्यात असा विषय झालाय त्या प्रेडमध्ये तो त्यानं एवढं पण मला माझ्या बहिणीनं आता फोनवर मला सांगितलं की नाही का, त्यानं सांगितलंय की एक पोरगं कसं तरपडून मेलंय तसं दुसरं पण मारतो ना, अमकं ते दुसऱ्या पुजाऱ्याकडे जातो, बरं त्यानं असं काहीतरी गोष्टी बोललाय तो. तर मित्रांनो हे चुकीचं आहे. बाळूमामानं माझ्या कधीच कोणाला वाईट कुठल्याच गोष्टी सांगितल्या नाहीत आणि कुठल्याच पुजाऱ्यानं बाळूमामाच्या सांगितलं नाही आतापर्यंत. तर जेवढं मी जातो काय पाहिजे का
मला बघू दे हा.
ए काय झालंय इकडे की दोन मिनिटं त्या पिंकीला फोन लाव ये. तर मित्रांनो त्याचं उघडकेस तुमच्या सगळ्यांच्या समोर मी आणणार आहे. कुठला पुजार आहे कुठला काय आहे त्याचा दाटा बाटा सगळाच घेऊन का नाही त्याच्यावर कारवाई गुन्हा दाखल मी करणार आहे. असं अफवा बाळूमामाच्या बाबतीत एखाद्यानं उठवायला सुद्धा का नाही धाडस झालं पाहिजे, धाडस. ही चुकीचं आहे असलं नाही ते एखाद्याला सतवायचं आणि एखाद्याला बोलणं हे चुकतंय त्याचं. त्याला सांगतो कोण आहे ते, काय पाहिजे तुला,
Balumama मला एक द्या. पाहिजे घडीवाला. त्याला घडीच भेटत नाही कोण.
कुठलं काय घड्याळ.
हा.
अगं तसं असते वेगळं, याच्यात दुसरं लागते काय काय ओरिजिनल एखादं लागतं नाही तर नाही लागतं, नशिबाचा खेळ आहे.